One, two, three, four.
Mango pudding बघतो आपण. गरमी, खूप गरमी गरमी गरमी, भयानक गरमी यावर्षी पडली आहे आणि मँगो पण आत्ता बाजारात बऱ्यापैकी असे स्वस्त आले आहेत. माझे गोव्यावरनं आलेले आहेत, स्वस्तवाले नाही, महागचवाले आहेत, पण चांगलं मोठं फळ आहे. आणि पहिली रेसिपी मँगोची आपण आईस्क्रीम बघितली होती. आता आज आपण मँगो पुडिंग बघतोय. तर ते कसं बनवायचं ते त्याच्यासाठी सिम्पल आहे. तीन आणि चार चार गोष्टी आहेत. दूध आहे, एक कपाला थोडंसं कमी आहे, वन फोर्थ कपाला थोडी कमी साखर आहे. साखर वन फोर्थ कप पण घेऊ शकता. मँगो किती गोड कमी जास्त त्याप्रमाणे. आणि फोर टेबलस्पून आपण कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे, म्हणजे साधारण वन फोर्थ कप. तर पहिला आता मँगो आपल्याला स्किन काढून मिक्सरला वाटून घ्यायचं आहे, पे प्युरे करून घ्यायचे आहे. मॅक्स मँगोची वाटून नाही, प्युरे करायचे. तर पहिलं <clears throat> स्वच्छ धुवून घेतलेत, थोडं एक दहा पंधरा मिनटं थंड पाण्यात ठेवले आणि नंतर आपण ते घ्यायचे आहेत. त्याच्यातली थोडीशी उष्णता कमी होते असं म्हणतात थंड पाण्यात, आणि स्वच्छ धुतले जातात. तर हे स्किन पहिले मी काढून घेते, त्याचा पल्प बनवून. दोन आंबे घेतलेत, तुम्हाला कसं कमी जास्त हवं तसं, पण प्रमाण मग ह्याच्याप्रमाणे जर जास्त करायचं त्याच्याप्रमाणे प्रमाण वाढवा, कमी करायचं असेल तर त्याच्याप्रमाणे कमी करा. आणि स्किन काढून घेऊया आणि जे पीसेस करून मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यात आपल्याला ते सगळे पीसेस करून घेऊया पहिले. नंतर ना स्पूनने स्किनचं पण असं खरडून काढून घ्या, काही फुकट घालवायचं नाही आहे. हे जे आहे ना हे स्पूनने किंवा सुरीने असं खरडवून घ्या, स्पूनने घ्या ते बरं पडेल. तर आपण सगळे पहिले दोन्ही मी कापून घेते आणि त्याच्यातला थोडा मी ठेवणार आहे वरून आपल्याला पुडिंग रेडी झाल्यावर गार्निशिंगसाठी. एक आंबा कापून झाला आहे, दुसरा मी आता ना एवढा ठेवते आहे गार्निशिंगसाठी. त्याचे पीसेस करून वर आपण गार्निशिंग डेकोरेशनसाठी वापरणार आहोत. आता हा आपण कापून घेऊ.
आता मिक्सरला हे छान मऊ असे प्युरे करायचे आणि थोडंसं दूध आपण शिल्लक ठेवणार आहोत कॉर्नफ्लॉवर मिक्स करण्यासाठी. आता हे पहिलं मिक्सरमध्ये छान असं प्युरे करून घेऊया त्याची. साखर मऊ अशी आपण प्युरे करून घेतली आणि पॅन ठेवला एकीकडे गॅसवर, मीडियम टू हाय फ्लेमवरती त्याला आपल्याला आटवून घ्यायचं आहे. छान उकळी येईपर्यंत परतत राहायचं आहे. सगळा काढून घ्या. गॅस बारीक ठेवला आहे, नंतर मोठा करते. तोपर्यंत पहिल्यांदा कॉर्नफ्लॉवर दुधामध्ये आपण मिक्स करून घेणार आहोत, जे शिल्लक दूध होतं त्याच्यामध्ये. छान एकजीव करून बाजूला ठेवूया. त्या आपल्या पल्पला चांगली उकळी आली की मग आपण ते त्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. आता तुम्ही गॅस मीडियम टू हाय करू शकता आणि हलवत राहायचं. चांगली उकळी आली आहे. आता आपलं कॉर्नफ्लॉवर दुधात मिक्स केलेलं घालायचं आणि छान असं ढवळत राहायचं, त्याच्या गुठळ्या होऊ नये म्हणून. आपोआप ते घट्ट होत जाणार. याच्यामध्ये तुम्हाला काही ॲडिशनल घालायची गरज नाही, कारण मँगोला चांगला आपला कलर आहे. मँगोला कलर कमी असेल तर तुम्ही ऑरेंज कलर एक ड्रॉप टाकू शकता, पण गरज नाही. चांगला हापूस आंबा घेतला तर त्याला कलर टाकायची गरज नाही, कारण त्याला एक छान कलर असतो. आता मी गॅस बारीक ठेवला आहे. बारीक गॅसवर हे छान असं ढवळत राहते जोपर्यंत ते घट्ट होत नाही तोपर्यंत.
मस्त घट्ट झालं आहे, पॅन सोडायला लागलं आहे. दोन ते तीन मिनटं छान असं त्याला स्मूथ करून घ्यायचं फिरवून. परफेक्ट स्मूथ झालं आहे. हे बघा, अलगद पडतंय स्पूनने. आता गॅस आपण बंद करणार. एक दोन ते तीन मिनटं हे करायचं आहे, खूप ड्राय करायचं नाही, कारण पॅन आहे बघा, पॅन सोडायला लागलं आहे आपलं पुडिंगचं बॅटर की आपलं परफेक्ट झालं. नॉनस्टिक पॅनच घ्यायचं आहे ह्याच्यासाठी. आता ह्याला आपण मोल्डिंगमध्ये काढूया. एक मी छोटं घेतलं आहे, त्याला ऑइल किंवा तूप लावून घ्या, म्हणजे डीमोल्ड प्रॉपर होईल. तर तुम्हाला मोल्ड येतात मार्केटमध्ये पुडिंगचे छान छान, ते वापरू शकता. आणि फ्रीजमध्ये आपण एक ते दोन तास चिल्ड होण्यासाठी ठेवणार आहोत, का ते छान असं सेट होणार. ग्लासमध्ये जर तुम्हाला सर्व करायला पूर्ण द्यायचं असेल तर ग्लास वापरा, अदरवाईज मोल्ड वापरू शकता. सगळं आता आपण काढून घेऊया. त्याला फॉईलने कवर करून मग फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. आपण एक दोन तासाने चेक करू. सिंपल झटपट होणारं डेझर्ट आहे, आंब्याच्या दिवसात स्पेशली करून बघा. आता ह्याला आपण एक दीड तास आराम ठेवायचा आहे फ्रीज फ्रीजमध्ये, फ्रीझरमध्ये नाही. आणि नंतर आपण त्याला डीमोल्ड करू किंवा ग्लासमध्ये डायरेक्ट खाऊ. आपण चेक करूया.
हे एक तासाने बघा बरोबर डिमोल्ड करूया. थोडंसं तेल लावा ज्या पण मोल्डमध्ये तुम्ही काढाल त्या. तर डिमोल्ड करताना आहे ना.